आपल्या आजारी पडले परंतु तो दिवस जो आहे तो दिवस आजच्या या सभेसाठी फार महत्त्वाचा आहे त्यांनी असं म्हटलं की मी काँग्रेस राष्ट्रवादी या आघाडीमध्ये बरेच वर्ष बरेच मोठमोठी पदं मी घुसवली परंतु ही पदं घुसवली आणि मी हा प्रयत्न केला की नंबर एक घेण्यात परंतु मी काही नंबर एक होऊ शकलो नाही मी नंबर दोनच असं त्यांनी ते म्हटलं हे भाषण मला म्हणून बघण्यासारखं आहे ऐकण्यासारखं आहे त्यांनी असं म्हटलं सभागृहात असं म्हटलं की बाबांनो तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो नंबर दोन बसते असं त्यांनी मी आता व्हिडिओ तर एवढा व्हायरल होतो ना तो आजही व्हिडिओ एवढा व्हायरल होतो म्हणजे आवांच्या शेवटचं वाटलं म्हणून व्हायरल होतो परंतु मला आठवत की मला एकदा व्हिडिओ मला वागवा की सांगतो

एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल